संघर्ष FAST न्यूज, सदैव आपल्या सेवेत.
नमस्कार, आपण पाहतात संघर्ष FAST न्यूज. शहापूर तालुक्यात भाजपा वाढीसाठी विशेष मेहनत घेणारे, पक्षवाढीसाठी मोठे योगदान देणारे शहापूर भाजप तालुका अध्यक्ष भास्कर जाधव यांचा कार्यकाळ संपल्यामुळे भाजपा सदस्य नोंदणी अभियानासाठी प्रभारी तालुकाध्यक्षपदी तुकाराम भाकरे यांची नेमणूक करण्यात आल्याचे समोर आले आहे. माजी आमदार नरेंद्र पवार, जिल्हाध्यक्ष जितेंद्र डाकी यांनी तुकाराम भाकरे यांची प्रभारी तालुकाध्यक्षपदी काही काळासाठी नेमणूक केली आहे. दरम्यान गेली 7 वर्ष भास्कर जाधव यांनी तालुका अध्यक्षपद सांभाळले असून माजी केंद्रीय पंचायत राज राज्यमंत्री कपिल पाटील यांचे खंदे समर्थक म्हणून भास्कर जाधव यांची ओळख आहे. पक्षवाढीसाठी ते नेहमी पुढे असतात. मात्र भिवंडी येथील भाजपा कार्यालयात झालेल्या बैठकीत कालावधी संपल्याने प्रभारी तालुकाध्यक्षपदी तुकाराम भाकरे यांची झालेली नेमणूक यामुळे मात्र तालुक्यात अनेक तर्कवितर्क लढवले जात आहेत. दरम्यान लवकरच भाजपा तालुकाध्यक्षाची नेमणूक केली जाणार असल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांनी संघर्ष FAST न्यूज चॅनलला दिली आहे. यामुळे कोण होणार भारतीय जनता पार्टीचा शहापूर तालुका अध्यक्ष या चर्चेंना तालुक्यात उधाण आले आहे. Bureau report, Sangharsh fast news.